समंजस आणि सुसंस्कृत नेतृत्वाचे धनी आहोत. तुम्हाला निवडून येण्यापेक्षा सुद्धा तुम्हाला विरोधकांचा विजय करून देण्यात जास्त तुमची मजा आहे का? ते चिक्कार पैसा देतील, आम्ही चिक्कार विश्वास देऊ. खाली दिमाग शैतान का घर होता है. रोजगार मिळाला तर पोरं अजिबात नाक्यावर असणार नाहीत आणि पोरं नाक्यावर असणार नाही तर कुठलाही गोंधळ आणि भांडण आणि गोंगाट असणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मातब्बर नेते सुद्धा दोन फॉर्म भरतात. एखादा फॉर्म जर अवैध ठरला तर एक फॉर्म असावा म्हणून तो भरलेला असतो, त्यामुळे तो होता. दुसरा जो आमचा नगराध्यक्षपदाचा जो अर्ज होता, आम्ही जे एकूण आत्ता समीकरण बघतोय त्या समीकरणामध्ये असं होऊ नये, त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म जरी नाही पाळला तरी असं कुठेही होऊ नये की उद्याला आमच्यावर कोणी हा शब्द ठेवता कामा नये की तुमच्यामुळे कुठेतरी मतांची समंजस आणि सुसंस्कृत नेतृत्वाचे धनी आहोत. त्यामुळे आमच्या समंजस आणि सुसंस्कृत नेतृत्वाने जे जे आम्हाला सांगितलं त्यांच्या आदेशभर हुकूम आम्ही इथे काम करत आहोत आणि त्याच पद्धतीने इथे काम होईल. त्यामुळे जो एक उमेदवारी अर्ज आपण मागे घेतला तो दोन ठिकाणी असल्यामुळे घेतलेला आहे आणि एक अर्ज जो होता तो आमच्या सगळ्यांच्या विचाराने आम्ही तो घेतलेला आहे. लढाई धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई आहे. एकीकडे माझ्यासमोर तब्बल तीन वेळा मंत्री असणारी लोकं आहेत, चार चार वेळा आमदार असणारी लोकं आहेत, उपमुख्यमंत्र्यांचा वारसा असणारी लोकं आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे पैसा चिकार आहे, ते चिक्कार पैसा देतील, आम्ही चिक्कार विश्वास देऊ. त्यांच्याकडे खूप पैसा असेल, आमच्याकडे प्रचंड आपुलकी, विश्वास आणि जनाधार असेल. ते कदाचित त्यांचा धाकदपटशा दाखवतील. आम्ही अत्यंत सन्मानाने ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, या अनुषंगाने आम्ही आमचं काम करतो. मला माझ्या सगळ्या उमेदवारांवर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे आमचे उमेदवार राजेश विभूते असतील, सोमेश्वर गीते असतील, सुमनताई गीते असतील किंवा आमचे जगन्नाथ तात्या साळुंखे असतील, पालीवालजी असतील, हे सगळेच उमेदवार फार छान प्रदर्शन असेल.